नमस्कार, मी विक्रम बापू मधुकरराव बिराजदार, माजी नगरसेवक, नगर परिषद उमरगा. उमरगा नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणूक संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी मी आपल्या समोर आलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी हर्षवर्धन भैया शिवाजीदादा चालुक्य हे थांबलेले आहेत. त्यांचं चिन्ह आहे कमळ. तसेच बारा प्रभागमधून नितीन खमितकर हे थांबलेले आहेत, त्यांचं चिन्ह आहे कमळ. तसेच माझ्या सौ दीपाली विक्रम मधुकर बिराजदार हेही थांबलेले आहेत, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. तसेच बालाजी पाटील यांच्या मातोश्री महानंदा मचिंद्र पाटील हे सुद्धा थांबलेले आहेत, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. तर आपल्याला उमरग्याच्या नगर परिषदेला शिस्त लावण्यासाठी कणकर आणि दिलदार नेतृत्व हर्षवर्धन भैया चालुक्य यांच्या नेतृत्वासोबत ह्या तीन उमेदवाराला आपल्याला बहुप्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. आणि चिन्ह लक्षात ठेवा, दोन कमळ आणि दोन घड्याळ, प्रभाग क्रमांक बारा. धन्यवाद.